राज्याचे ओबीसी नेते, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याने नंदुरबार जिल्ह्यातील ओबीसी समाज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने शहाद्यात डीजेच्या तालावर फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ, उपाध्यक्ष विनोद अहिरे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष संतोष पराडके, शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, भाजपा ओबीसी मोर्चाचे राजेंद्र माळी, हेरंब गणेश मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष हिरालाल माळी, समता परिषदेचे शहादा शहराध्यक्ष जगदीश माळी, श्याम महाजन, मनोज वारुळे, PG Patil, Bapu Mali, Ravindra Mali, Ganesh Mali, Anna Mali उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज राजभवनात कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली. गेल्या काही दिवसापासून भुजबळ नाराज होते. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. या शपथविधीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीतील मंत्री आणि प्रमुख नेते हजर होते. भुजबळ यांच्या समावेशाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीला निश्चित फायदा होणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने भुजबळ समर्थक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Shri news, Nandurbar.
गेल्या या 4-5 महिन्यापासून आदरणीय छगनराव भुजबळ साहेब यांना जे मंत्रिपदापासून दूर ठेवलं गेलं होतं आणि त्याचा आक्रोश पूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी व बहुजनांच्या मनात होता. परंतु देर आहे दुरुस्त आहे, महायुती सरकारने आदरणीय भुजबळ साहेबांना मानाचं स्थान देऊन त्यांना आज मंत्रिपद दिलं. या मंत्रिपद दिल्याने पूर्ण राज्यामध्ये जो ओबीसी समाज, बहुजन समाज होता, हा पूर्ण आनंदमय झालेला आहे. सगळ्यांना एक मोठा आनंद झालेला आहे, कारण भुजबळ साहेब एक लढवय्ये नेते, ज्यांनी 1992 पासून आपला लढा सुरू केलेला आहे. जो आताच जो जातीनिहाय जनगणना तसेच ओबीसीचा स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण या दोन्ही मुद्द्यांचं जे आता जे आपल्याला फळ दिसतंय, ते केवळ आणि केवळ फक्त भुजबळ साहेबांच्या या प्रयत्नामुळे झालेलं आहे. 1992 पासून भुजबळ साहेबांनी समता परिषद मार्फत जो लढा उभा केला होता, त्याचं हे फळ आपल्याला दिसतंय. म्हणून आज या महायुती सरकारने आदरणीय भुजबळ साहेबांना मंत्रिपद दिल्याने खरोखरच पूर्ण राज्यातला बहुजन समाज हा पूर्ण आनंदमय झालेला आहे. पुनश्च या महायुती सरकारचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद.